नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. भारत पाक आणि युद्धविराम याच्या चर्चा आता संपूर्ण भारतात होत आहे, पण सर्वात मोठा प्रश्न भारताला पडलाय तो म्हणजे भारत पाक युद्धादरम्यान अमेरिकेनं नाक का खुपसलं, अमेरिकेला मध्यस्थी का करावीशी वाटली? आणि याच प्रश्नाचं उत्तर जो तो शोधण्यासाठी प्रयत्न करतोय. खरं तर आपली डिप्लोमसी असेल किंवा काही आंतरराष्ट्रीय दबाव असेल किंवा पाकिस्तानकडून अणुबॉम्ब टाकण्याची जी काही भीती व्यक्त करण्यात येत होती ती असेल, या सगळ्याच अनुषंगानं या विषयावर चर्चा केली जाते. पण तरी देखील हा प्रश्न उरतोच की भारत पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाली आणि ती पहिल्यांदा आपल्या भारतीयांना कळावी ते डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून, यामागचं नेमकं कारण काय असावं? आणि याचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या आजच्या लाईव्ह मधून करतोय. म्हणून माझं लाईव्हच आहे की युद्ध भारत पाकिस्तान मधलं अमेरिकेनं नाक का खुपसलं, मध्यस्थी केली की करायला लावली, नेमकं काय? खरं तर 10 मे सायंकाळी 5 वाजता भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाल्याची घोषणा झाली. ही घोषणा केली कुणी तर थेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. आणि त्यांनी जी पोस्ट शेअर केली सोशल मीडियावर त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केला की रात्रभर भारत आणि पाकिस्तानशी अमेरिका चर्चा करत होती, शेवटी आम्ही मध्यस्थी केल्यानंतर दोन्ही देशांनी पूर्ण आणि तात्काळ शस्त्रबंदीसाठी तयारी दर्शवली. अर्थात आपल्याला आठवत असेल, डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर किंवा त्याच्या आधीपासून एक विषय बरळत होते. रशिया आणि युक्रेनचं युद्ध पीक मध्ये होतं आणि मी राष्ट्राध्यक्ष झाल्या झाल्या रशिया आणि युक्रेनचं युद्ध बंद करून दाखवेन अशा वल्गना या डोनाल्ड ट्रम्प यांनी केल्या होत्या. काय झालं पुढं आपल्या सगळ्यांनाच माहिती. पण झालं असं की आता भारत पाक दरम्यान युद्ध सुरू झाल्यानंतर त्याच्या युद्धविरामाची घोषणा घाईघाईनं डोनाल्ड ट्रम्प यांनी करून टाकली, कारण की त्याचं श्रेय या डोनाल्ड ट्रम्प यांना घ्यायचं होतं. जणू काही अख्ख्या जगाचं पालकत्व अमेरिकेकडे आहे आणि या सगळ्यांच्या पालकत्वाची जबाबदारी माझी आहे, कारण की मी राष्ट्राध्यक्ष आहे. म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्याकडून शस्त्रसंधीची घोषणा होण्याआधीच स्वतःच शस्त्रसंधीची घोषणा करून श्रेय घेतलं. खरं तर याच्या मागची कारणं फार वेगळी आहेत. मी तर म्हणतो की या डोनाल्ड ट्रम्पला किंवा अमेरिकेला पाकिस्ताननं येड्यात काढलं, थोडक्यात मूर्ख बनवलं. कारण पाकिस्ताननं सकाळीच आपल्या DGMOंना फोन करून आता आवर्त घेऊयात अशी चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी सुचवलं होतं, पण आपण काही त्याला दुजोरा दिला नाही किंवा त्याला उत्तर दिलं नाही. शेवटी दुपारी 3:35 पुन्हा एकदा पाकिस्तानच्या DGMO कडून भारताच्या DGMOंना फोन आला, तरी देखील आपण ते धुडकावून लावलं. शेवटी अमेरिकेकडून किंवा राष्ट्राध्यक्ष आणि त्यांच्या सरचिटणीसांकडून, मग मार्को रुबिओ असतील आणि बाकीचे सगळे त्यांचे अधिकारी, या सगळ्यांनी या संदर्भामध्ये भारताशी चर्चा केली, तेव्हा कुठे भारतानं शस्त्रसंधीची तयारी दर्शवली. मग पाकिस्तानच्या इम्रान डार यांच्या या परराष्ट्र मंत्र्याकडून एक ट्विट आलं, मग आपण ट्विट केलं, पण त्यांचं जे ट्विट होतं ते ट्विट आणि आपलं ट्विट याच्यात फार मोठा डिफरन्स आहे. इव्हन अमेरिकेचे सेक्रेटरी मार्को रुबिओ यांचं देखील जे ट्विट होतं ते देखील अत्यंत वेगळं आहे. खरं तर याच मार्को रुबिओंना 9 मे रोजी पाकिस्तानच्या असीम मुनीर यांनी फोन केला होता, ही आतली बातमी आहे. आणि हा फोन केल्यानंतर म्हणजेच काय, तर अमेरिकेनं आता लक्ष द्यावं आमच्याकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भारत काही थांबेना, अगदी 150-200 किलोमीटर आत घुसून मिसाईलद्वारे तो आमच्यावर हल्ले करतोय. हे लष्कर प्रमुख असीम मुनीर यानं अमेरिकेचे सेक्रेटरी मार्को रुबिओ यांना फोन करून सांगितलं आणि अमेरिकेला आयतं नाक खुपसण्याची संधी याच्यात मिळाली. पहिलं कारण. दुसरं, भारत जो काही आत घुसत चालला होता तो अगदी सरगोदापर्यंत, म्हणजे तिथं जे काही किराणा वगैरे आता आपण जे म्हटलं जातं, अख्खं सर्वश्रुत आहे पाकिस्तानचे कुठं अणुबॉम्ब सिस्टीम किंवा कुठं ते सगळं ठेवले गेलेले आहेत. तर आता सरगोदापर्यंत जर भारत पोचला तर आपली अडचण होईल, पळताभुई थोडी होईल, हे पाकिस्तानला कळून चुकलं होतं. म्हणून शेहबाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान यांनी त्याच दरम्यान एक नवीनच क्लुप्ती शोधून काढली आणि ती क्लुप्ती होती की आपली जी NSA आहे, म्हणजेच नॅशनल कमांड जी काही कमिटी आहे, त्या कमिटी सोबत मीटिंग करण्याचा एक घाट घातला. आता ही नॅशनल कमांड कमिटी जी आहे पाकिस्तानची, ती या सगळ्या अण्वस्त्रांसंदर्भामध्ये आपली जबाबदारी पार पाडते. त्यामुळं या ठिकाणी अमेरिकेला जणू काही असं भासवलं या पाकिस्ताननी की आता आम्ही अणुबॉम्ब देखील वापरू शकतो आणि त्या दृष्टीनं पावलं टाकतोय. हे जेव्हा अमेरिकेला कळालं तेव्हा अमेरिका देखील हादरली आणि आता मात्र मध्यस्थी करायला पाहिजे हा विचार केला. खरं तर पाकिस्ताननं अणुबॉम्बची भीती का दाखवली? कारण की पाकिस्तानलाच कळून चुकलं होतं, आता जर भारताला थांबवायचं असेल आणि आपल्यामध्ये कुणीतरी मध्यस्थीसाठी यावं यासाठी जर प्रयत्न करायचा असेल तर आपल्याला अणुबॉम्बची धमकी द्यावी लागेल. म्हणून यावेळी या नॅशनल कमांड कमिटीशी शेहबाज शरीफ चर्चा करणार आहेत अशी एक पुडी सोडली. आता या पुडी सोडल्यामुळं आपल्याला काही फरक पडत नव्हता, कारण की याच्या आधी अशा बऱ्याचशा धमक्या 2014 पर्यंत पाकिस्ताननं भारताला दिल्या होत्या आणि त्याच्या आडच दहशतवादी हल्ले केले गेले होते. यानंतर तर भारताने जुमानलंच नाही. 2016ला सर्जिकल स्ट्राईक उरीचा आणि 2019ला बालाकोटचा एअर स्ट्राईक. काय केलं पाकिस्ताननी? अणुबॉम्बचा वापर केला नाही, पण उगाचच बातम्या पेरल्या. आत्ता मात्र पाकिस्तानला कळून चुकलं की आता भारत काही थांबेना, तो पूर्णपणे आत घुसत चाललाय. आपली जिथं अण्वस्त्र आहेत तिथं सुद्धा हल्ले होऊ शकतात. एक तर आधीच आपण त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त केले होते. अशा वेळी पाकिस्ताननं बातम्या पेरायला सुरुवात केली. आमचे पंतप्रधान माता नॅशनल कमांड कमिटीशी त्या ठिकाणी मिटिंग करणार आहेत आणि ती या अणुबॉम्बशी संबंधित आहे वगैरे. आता अशा बातम्या पेरल्या ह्या पाकिस्ताननंच का, जेणेकरून एकतर भारत तरी थांबेल किंवा कोणतरी मध्यस्थी करेल. आता अमेरिका असं होऊन देऊ शकत नाही, कारण अमेरिकेचा सगळा धंदा, व्यापार, ट्रेड हा भारतावर अवलंबून आहे. तिकडे चीननं आधीच आगळीक केलेली आहे, पाकिस्तानकडे तर काहीच नाहीये, काय व्यापार करायचा पाकिस्तानशी? अशावेळी भारताला किंवा दक्षिण आशियातला आपला व्यापाराचा ट्रेडमार्क टिकवायचा असेल तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीत भारताला दबावाखाली घ्यावं लागेल, व्यापारासंदर्भात काहीतरी बोलावं लागेल, तुमचा आमचा व्यापार चालू आहे, कशाला या भानगडीत पडता वगैरे. आणि पाकिस्ताननी जी धमकी दिली आहे ती पथ्यावर पाकिस्तानच्या पडली. यामुळं अमेरिकेला आयतं नाक खुपसण्याची संधी प्राप्त झाली. पाकिस्ताननं ज्या काही पुड्या सोडल्या अणुबॉम्ब विषयक वगैरे, यामुळं झालं असं की या सगळ्याच गोष्टीमध्ये अमेरिकेला आयती संधी चालून आली आणि अमेरिकेनं तात्काळ या संदर्भामध्ये पाकिस्तानच्या डीजीएमओशी आणि भारताच्या डीजीएमओशी चर्चा करण्याची त्या ठिकाणी तयारी दर्शवली. आता हे सगळं घडल्यानंतर खरं तर अमेरिकेनं इथपर्यंतच म्हणणं गरजेचं होतं की ठीक आहे, दोन्ही देशांमध्ये आता आणखी संघर्ष वाढू नये, यामुळं दोन्हीही देशांनी आता सीज फायर करायला हवं. पण ट्रम्प यांनी या पलीकडे जाऊन उगाचच व्यापार भारत आणि अमेरिकेमधला याविषयी काहीतरी मुद्दा मांडला, त्या जोडीलाच काश्मीर जो मुद्दा आहे त्या काश्मीरच्या मुद्द्याबाबत मध्यस्थी करायला आम्ही तयार आहोत असं देखील म्हटलं. आणि या सगळ्याच गोष्टींमुळे अर्थातच भारतीयांमध्ये अस्वस्थता पसरली, कारण भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झालाय याची पहिली माहिती अमेरिकेसारख्या त्रयस्थ देशाकडून भारतीयांना कळावी हे भारतीयांना खटकलं. खरं तर आपल्या डीजीएमओंनी म्हणजे एस जयशंकर यांनी कुठंच आम्ही शस्त्रसंधी करतोय असं वगैरे म्हटलेलं नाही, आम्ही शस्त्रसंधीसाठी पहिलं पाऊल उचललं असं म्हटलेलं नाही. स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ही द्विपक्षीय चर्चा झाली म्हणून आम्ही शस्त्रसंधी करतोय, लष्करी कारवाया थांबवलेल्या आहेत, गोळीबार थांबवलेला आहे, पण दहशतवादावर कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही असं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचं ट्विट आहे. त्यामुळं या ठिकाणी कितीही प्रयत्न केला पाकिस्ताननं की आम्हीच जणू या सगळ्या याच्यामध्ये विजयी झालेलो आहोत, बघा भारतावर कसा दबाव आला वगैरे, तर पाकिस्तानचीच खरं म्हणजे पलटाबोई थोडी झाली होती. एकीकडून भारतीय हल्ले, दुसरीकडे जर आता हे थांबले नाहीत तर आपलं न्यूक्लिअरचं सगळा गोंधळ होईल, त्यापेक्षा आपणच अमेरिका कशी मध्यस्थी करेल याचा विचार करण्यासाठी एखादी पुडी सोडूयात आणि ती पुडी सोडली गेली की आम्ही आता अण्वस्त्राची हालचाल करतोय म्हणून, अण्वस्त्र हलवतोय म्हणून. त्यामुळंच ही भीती जेव्हा अमेरिकेच्या कानावर जाऊन पोहोचली तेव्हा अमेरिकेला वाटलं काही सांगता येत नाही बाबा, पाकिस्तान काही करू शकतं, म्हणून चला मध्यस्थी करूयात. आणि पाकिस्तानला तर तेच हवं होतं, कारण की भारत कोणाच्याही ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. अमेरिकेचा तरी दबाव भारत झुगारणार नाही असा विचार करून पाकिस्ताननं ती पुडी सोडली होती आणि घडलंही तसंच. पण पाकिस्ताननं अमेरिकेला येड्यात काढलं, मूर्खात काढलं, हे आता अमेरिकेला कळलं पाहिजे. त्यांची गुप्तचर यंत्रणा काय जजमेंट असतील त्यांना हे कळलं पाहिजे की पाकिस्तान अणुबॉम्ब वापरण्या इतपत क्षमतावान आहे का, तो अणुबॉम्ब वापरू शकतो का? बरं, पाकिस्ताननं अणुबॉम्बचा वापर केल्यानंतर पाकिस्तान जगाच्या नकाशावर राहू शकेल का? या सगळ्या गोष्टींचाच पुढचा विचार अमेरिकेनं करायला पाहिजे होता, पण तो अमेरिकेनं केलाच नाही. आपण बिनदिक्कतपणे बिनधास्तपणे जेव्हा त्यांनी आपल्या सिव्हिल पॉप्युलेशनवर, मिलिटरी इन्स्टॉलेशनवर, मंदिरं, गुरुद्वारांवर, इतकंच नव्हे तर आपल्या हॉस्पिटल्सवर हल्ले करायला सुरुवात केली, त्यावेळी मात्र मग आपण देखील त्यांच्या एअरबेसवर, सैन्यतळांवर हल्ले सुरू केले. आणि याचाच परिणाम भारत आता कुणालाही जुमानणार नाही हे पाकिस्तानला कळालं. पाकिस्तान घाबरलं आणि कोणत्याही परिस्थितीत आता आपल्याला भारताला रोखायचं असेल तर एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे आपल्याला आता अमेरिकेला मध्यस्थी करण्याची संधी द्यायला हवी आणि ती संधी पाकिस्ताननं या माध्यमातून दिली. खरं तर अमेरिकेला काश्मीर या मुद्द्यावर बोलायची काहीच गरज नव्हती, कारण की अमेरिकेला माहिती आहे आपल्या एका करारामुळे, त्या करारात जे स्पष्ट ठरलेलं आहे की जो आमचा POKचा प्रश्न आहे तो आम्ही दोन्ही पक्ष एकत्र मिळून सोडू, त्यामध्ये दुसरा तिसरा कुणाचाही हस्तक्षेप आम्ही सहन करणार नाही. पण एवढं सगळं माहीत असून देखील तरी देखील अमेरिकेनं मध्ये नाक खुपसलंच. पण आता भारतानं देखील त्याला उत्तर दिलेलं आहे की इतर तिसऱ्या कोणत्याही देशाची मध्यस्थी आम्हाला गरज नाही. काल स्वतः नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे की न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग करून तुम्ही आम्हाला या सीज फायरच्या जाळ्यात जरी अडकवलं असलं तरी दहशतवादाविरुद्धची आमची लढाई चालूच राहणार आहे. ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही, तुर्तास स्थगित झालंय, याच्या पलीकडे काही नाही. त्यामुळं भारतानं अजिबात कोणताही दबाव स्वीकारलेला नाहीये. उगाचच काहीतरी कंड्या पिकवल्या जात आहेत की भारत घाबरला, आंतरराष्ट्रीय दबावाला बळी पडला, त्याची कुचंबणा झाली वगैरे काही नाही.
अमेरिकेनं जे काही केलं ते अमेरिकेला स्वतःच जगाचं पालकत्व सिद्ध करायचंय म्हणून केलं, पण पाकिस्ताननं अमेरिकेकडून ते करून घेतलं. अमेरिकेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्याला शस्त्रसंधी करायची आहे हे पाकिस्तानला साधायचं होतं आणि ते पाकिस्ताननं साधलं. कारण की भारताला थांबवणं ना पाकिस्तानला जमलं असतं ना अमेरिकेला जमलं असतं, कारण की आता भारत सुसाट सुटला होता, भारत कुठेच थांबायचा विचार करत नव्हता. खरं तर त्यांनी जी काही शेवटच्या म्हणजे 9-10 तारखेला आपण बघितले तर नुसते मोकळे ड्रोन सोडले होते रेकीसाठी. ते ड्रोन उडवण्यात उलट आपल्याला जास्त कष्ट पडले, स्वस्तातले ड्रोन आणि टार्गेट महाग अशी परिस्थिती आपली झाली. त्यामुळे आपण नंतर मात्र मग एअरबेस देखील पाकिस्तानचे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि मग पाकिस्तानला कळलं की आता आपण शांत बसायला पाहिजे, कारण की आता आपली फार बिकट परिस्थिती होऊ शकते. अशा वेळी शस्त्रसंधी हाच पर्याय, पण पाकिस्तानच स्वतः शरण आलोय असं कधी मानेल का? त्यामुळे पाकिस्ताननं अमेरिकेच्या खांद्यावर बंदूक ठेवली, आम्ही आता अणुबॉम्ब वापरू वगैरे असं काहीतरी धमकी दिली. त्या धमकीला भारताने भीक घातली नाही, पण अमेरिका उगाचच अरे बापरे असं काहीतरी झालं तर शेवटी परिणाम अमेरिकेला भोगावे लागतील, कारण की सगळा व्यापार भारतावर अवलंबून आहे अमेरिकेचा. एकतर चीन आता त्याला विचारेना अशी परिस्थिती झाली, म्हणून अमेरिकेनं हा उद्योग केला, याच्यात वेगळं काही नाही. त्यामुळे अमेरिकेने जे नाक खुपसलं ना, आता ते नाक डोनाल्ड ट्रम्प याचं पडलं असेल, कारण की त्यालाही कळलं की पाकिस्तान पक्का खोटारडा देश आहे, या पाकिस्ताननं उगाचच बिनकामाचा उद्योग केला आणि आपण उगाचच मध्ये नाक खुपसायचा प्रयत्न केला. आपल्याला नाक खुपसायलाच खरं म्हणजे पाकिस्तान लावलेला आहे. म्हणजे बघा, दरवाजा आपण उघडतो आणि त्या दरवाजात चुकून एखाद्याचं तोंड काढल्याने अचानक दरवाजा बंद केला तर त्याचं नाक कसं अडकतं, आता ते सुजलं असेल त्या डोनाल्ड ट्रम्पचं. त्यामुळं त्या डोनाल्ड ट्रम्पनी पण हा विचार करावा की भारताच्या कोणत्याही वैयक्तिक बाबतीत, खाजगी बाबतीत स्वतःचं नाक खुपसू नये. जेव्हा लादेननी तुमच्यावर हल्ला केला तेव्हा पाकिस्तानमध्ये घुसून तुम्ही लादेनला मारलं होतं, आम्ही देखील तेच केलं. आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन न करता कायद्याच्या चौकटीत राहून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करणं एवढाच आमचा उद्देश होता. तो उद्देश सफल झालाय असं तरी म्हणायला हरकत नाही, तुर्तास तरी म्हणायला हरकत नाही. भविष्यात पाकिस्तानने जर पुन्हा एकदा अशा घुसखोऱ्या आणि कुरघोड्या केल्या तर जशास तसं उत्तर देण्यास भारत सक्षम आहे. राहिला प्रश्न POKचा, तो कसा सोडवायचा हे भविष्यात आमची भारताची डिप्लोमसी असेल आणि भारताची सैन्य असेल ते सक्षम आहे, ते चांगल्या पद्धतीनं त्याचा विचार करतील. एक ना एक दिवस POK जो आमचा आहे, ज्याच्यावर आमचाच हक्क आहे, तो आमचाच राहील आणि तो पुन्हा एकदा आमच्यात येईल याची खात्री बाळगायला हरकत नाही. त्यामुळे भारतातल्या नागरिकांनी हा पूर्णपणे विचार करावा. पाकिस्ताननं स्वतः आपल्याला वाचवण्यासाठी, स्वतःला वाचवण्यासाठी अमेरिकेची मध्यस्थी करून आपल्याला वाचवलेला आहे. भारताला कुठे याचा काही त्रास झालेला नाही. ठीक आहे, तुम्हाला शस्त्रसंधी हवी आहे, शस्त्रसंधी, आम्ही शांतता प्रिय आहोत. पण यापुढं जर तुम्ही आगळीक केली, घुसखोरी केली, दहशतवादी हल्ले केलेत तर मात्र ऑपरेशन सिंदूर आमचं रनिंग करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.